नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या सोयाबीनला शेवटची म्हणजे फुल अँड फायनल आपण फवारणी करत आहोत. हे आपलं सध्या सोयाबीन असं आलेलं आहे, टोकन पद्धतीचंच केलेलं आहे आपण. आपण याचे सुरुवातीपासून व्हिडिओ पण बनवलेले आहेत. तर एकदम असं जाम म्हणजे कमरेपर्यंत सोयाबीन आलेलं आहे बरं का. आणि आता शेंगाची कंडिशन जर झाली तर हे बाई सध्या अशी शेंगाची कंडिशन आहे. एकदम पार बुडापासून शेंगा आहेत, पार बुडापासून शेंड्यापर्यंतच्या शेंगा आहेत आणि अजून लहान मोठ्या अजून थोड्या भरायच्या राहिलेल्या आहेत. आणि म्हणावं तसा रोगाचा काय यावर्षी प्रादुर्भाव नाहीच, म्हणजे कमीच आहे. तर शेवटच्या फवारणीसाठी जे आपण औषध घेतलेलं आहे ते दाखवतो मित्रांनो तुम्ही तुम्हाला. आणि तुम्ही शंभर टक्के हीच औषधं वापरा किंवा मग कुठल्याही कंपनीची वापरा, पण हेच वापरा. आता हे जे तुम्हाला टोपल्यात दिसायला हे झिरो झिरो पन्नास आहे, म्हणजे थोडक्यात पोटॅश आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं आहे ना <clears throat> ammonium sulphate जे आपल्याकडं घरीच होतं, आपण तिकडे केळीला टाकायसाठी म्हणून आणलं होतं, ते मिक्स केलेलं आहे. <clears throat> ह्याच्या म्हणजे अमोनियम सल्फेटमध्ये असते सल्फरची मात्रा असते आणि शक्यतो सोयाबीनला सल्फर पाहिजे असतं. जेवढे बी तीळ म्हणजे आपलं तेलवर्धक बी अस बीज असते त्याला सल्फरची म्हणजे थोडं गंधकची, सल्फर आणि गंधक एकच, त्याची आवश्यकता लागते. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट मिसळलेलं आहे. आणि पोटॅशचं तर काम माहिती आहे तुम्हाला की बुवा दाणा फुगवते, चांगला मोठा करते. <clears throat> आणि हो का हे आहे, हे न्यूट्रिजन आहे, न्यूट्रीबोरॉन. बोरॉन तर माहिती आहे तुम्हाला, एकदम असं चकाकी आणते. जे आपले जे सोयाबीन येणार आहेत त्याला कलर आणणे, चकाकी आणणे, म्हणजे थोडक्यात माल एक नंबर तयार होतो तो बोरॉनमुळं. आणि हे आहे आपलं कार्बेंडिझम आणि मॅनकोजेप. ह्याच्यामध्ये आता भरपूर प्रकारचे वेगवेगळे आता निघालेत औषधं, काही लिक्विडमध्ये बुरशीनाशक आहेत, काही पावडरमध्ये आहेत, आता वेगवेगळे भरपूर आहेत. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं तुम्ही तुम्हाला जे आवड म्हणजे वापरायची इच्छा आहे ते वापरू शकता. त्याच्यामध्ये आता कोण हे हलकं ते भारी म्हणते, ज्याला प्रत्येकाचं कसं आहे मत वेगळं असते, त्या हिशोबानं आपण आपली आपली फवारणी करायची. पण शंभर टक्के बुरशी आपलं बु बुरशीनाशक प्रत्येक फवारणीमध्ये वापरायचं म्हणजे वापरायचं. आता एकदा वापरलं म्हणजे दहा पंधरा दिवस ते टिकून राहतं, मग तोपर्यंत आपल्या शेंगा पूर्णपणे भरून निघतात. आणि हे आहे आपलं आता लास्ट फवारणी म्हणून आपण हे <clears throat> Coragen तर नाही, पण हे आहे काय कोलेनिट्रोपोल अठरा टक् पॉईंट पाच टक्के एस जी, म्हणजे थोडक्यात कोराजन टाईपच आहे, पण थोडंसं हलकं, म्हणजे सध्या गरज नाही ना एवढं भारी पण मारायची. तर याचं कॉम्बिनेशन करून आपण आता सध्या फवारणी चालू केलेली आहे. आणि अजून एक विशेष मित्रांनो, ज्यांचं सोयाबीन असं एवढं म्हणजे आता शक्यतो सगळ्याचंच असं सोयाबीन आलेलं आहे, तर सोयाबीनमध्ये फिरते वेळेस थोडं सावधानपूर्वक फिरा, कारण मध्ये आतमध्ये काहीच दिसत नाही आहे.
आणि याच्यामध्ये मग साप वगैरे राहायची शक्यता आहे जास्ती, कारण आमच्या इकडं असं थोडं काल परवा दिवशी घडलं होतं, त्या दिवशीपासून जरा भीती वाटायली. आणि याला आपण पर्याय काहीच करू शकत नाही. थोडक्यात आता किती जरी मध्ये हिंडलो तरी काय नाही, फक्त एकाला दोघं आधार एवढाच, म्हणजे दोघंजण फवारणी केलेली. ठीक आहे मित्रांनो, हे औषध नक्की वापरा, कुठल्याही कंपनीचं वापरा, पण त्याच्यामध्ये पोटॅश, बोरॉन, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, आता सध्या टॉनिकची वगैरे काही गरज नाही, तर तुम्ही एवढं घेऊन आरामात फवारू शकता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.